आरोपींना पोलिसांचा धाक का नाही राहिला असा प्रश्न आता Kanhan शहरात निर्माण झाला आहे. वेकोली कामठी उपक्षेत्रात चोरांची दहशत किती वाढली आहे याचा अंदाज यावरून येतो की चोरांनी वेकोली कामठी उपक्षेत्रात कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकावर प्राणघातक हल्ला केला, ज्यामध्ये सुरक्षा रक्षक अतिदक्षता विभागात उपचार घेत आहे. nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तहसील अंतर्गत येणाऱ्या Kanhan पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या एकीकृत इंदर कामठी डीप ओपन कास्ट माईनमध्ये कार्यरत असलेले सुरक्षा रक्षक किशोर सूर्यवंशी हे पहाटे बारा ते एकच्या दरम्यान आपले कर्तव्य संपवून घरी परतत होते. दरम्यान ट्रक मागे लपलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी सुरक्षा रक्षकाच्या डोक्यावर काठी आणि बिअरच्या बाटलीने हल्ला केला. हल्ल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेले. सुरक्षा रक्षकाला डब्ल्यू सी एल कर्मचाऱ्यांनी रुग्णालयात नेले, जिथे त्यांची प्रकृती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी डॉक्टर संतोष गायकवाड आणि Kanhan पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल होऊन पुढील तपास करत आहे. या घटनेनंतर पोलिसांचा गुन्हेगारावर धाक राहिला नाही असे स्पष्ट होते. Kanhan शहरात हल्ली अवैध व्यवसायाला उधाण आलं असून सर्रासपणे जुगार, सट्टापट्टी, गांजा, अफीम, चरस, रेती तस्करी, अवैध वाहतूक, अवैध कोळसा यासारखे व्यवसाय छुप्या पद्धतीने सुरू आहे. Kanhan गुन्हे शाखा पोलिसांना Kanhan गुन्हे शाखा पोलिसांना या सर्व व्यवसायाची जाणीव असून सुद्धा कारवाई का बरं करत नाही हा एक मोठा प्रश्न आहे. वरिष्ठ अधिकारी या गोष्टीची दखल घेऊन सुरू असलेले अवैध धंद्यांवर अंकुश लावतील अशी आशा Kanhan शहरातील सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केली आहे.
कल रात जो यहाँ घटना हुई कामठी उपक्षेत्र में, वो बहुत ही निंदनीय है। उस घटना के पीछे कौन लोग हैं, कौन असामाजिक तत्व है, अभी तक पता नहीं चला है, किंतु इस क्षेत्र के लिए ये रोज एक सिरदर्द बनते जा रहा है, क्योंकि यहाँ कोयला चोरी, डीजल चोरी और बाकी की जो असामाजिक आपराधिक घटनाएं हैं वो बढ़ रही हैं। इसके पीछे मुख्य कारण ये है कि यहाँ रोजगार लोगों के पास है नहीं और इस चक्कर में कुछ लोग जो है निरंतर सिर्फ कोयला चोरी और डीजल चोरी, मशीन और यहाँ केबल चोरी, बाकी की चीज़ों को अपना उन्होंने पेशा बना लिया है। और वो बेचारा एक बहुत ही हमारा होनहार अच्छा कर्मचारी जिसके साथ में ये दुर्दैवी घटना हुई, ऐसी घटना की पुन-, पुनरावृत्ति ना हो ऐसा मैं, अम, प्रबंधन से आग्रह करना चाहूँगा। और जितनी जल्दी हो सके हम लोग जो अज्ञात लोग हैं उनको पकड़कर उन्हें सजा दिलाएं।